श्रीकृष्णाचा पवित्र संदेश असा आहे की जे लोक कोणत्याही वैयक्तिक स्वार्थाशिवाय इतरांची सेवा करतात आणि मदत करतात, त्यांना त्यांच्या चांगल्या कर्मांसाठी नियतीने योग्य बक्षीस मिळते. तथापि जेव्हा कोणी विशिष्ट अपेक्षा, बक्षिसाची इच्छा किंवा सुडाच्या भावनेने दान करते, तेव्हा त्यांना शेवटी फक्त मानसिक वेदना, वेदना आणि तीव्र निराशा मिळते. बहुतेकदा असे दिसून येते की जे उदात्त आणि साधे मनाचे असतात, ते कोणत्याही कपट किंवा धूर्ततेशिवाय इतरांना मदत करण्यास नेहमीच तयार असतात. त्यांचा एकमेव सद्गुणी विचार असा आहे की जर ते एखाद्याच्या जीवनातील अडथळे दूर करू शकले किंवा एखाद्याची मदत करू शकले, तर त्यांना आध्यात्मिक समाधान आणि आनंद मिळेल. तथापि ज्या लोकांना त्यांनी निस्वार्थपणे मदत केली, त्यांनाच योग्य वेळी सोडून दिले किंवा त्यांचा विश्वासघात केला, तेव्हा संकट आणि दुःखाची परिस्थिती उद्भवते. हा आघात अत्यंत वेदनादायक आणि असह्य होतो, कारण मानवी स्वभावाची ही खोलवर रुजलेली प्रवृत्ती आहे की जेव्हा आपण एखाद्यासाठी आपल्या हृदयात कुठेतरी काहीतरी विशेष करतो, तेव्हा आपल्याला भविष्यात असेच प्रेम, आदर आणि अढळ निष्ठा मिळेल अशी आपण अपरिहार्यपणे आशा करतो. पण विडंबना म्हणजे हे जग प्रत्येकाच्या सद्गुणी विचारसरणीशी जुळत नाही. जगातील अनेक लोक अत्यंत स्वार्थी असतात आणि केवळ स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी इतरांशी संबंध निर्माण करतात. जेव्हा त्यांना कळते की त्यांचा उद्देश पूर्ण झाला आहे आणि त्यांना आता दुसऱ्या व्यक्तीची गरज नाही, तेव्हा ते त्यांच्या कठीण काळात त्यांच्यासाठी सर्वस्व देणाऱ्या व्यक्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. या जगात सर्वात साधे आणि दयाळू लोक सर्वात जास्त दुखावले जातात, विश्वासघात केला जातो आणि अस्वस्थ होतात, याचे हेच मुख्य कारण आहे. महाभारतातील एक महान घटना याचा स्पष्ट पुरावा देते. उदार कर्णाने त्याचा मित्र दुर्योधनासाठी निस्वार्थपणे आयुष्यभर आपला सन्मान, प्रतिष्ठा आणि अधिकार पणाला लावले. पण जेव्हा कर्णाला स्वतःला मदतीची आणि नैतिक आधाराची सर्वात जास्त गरज होती, तेव्हा दुर्योधनाने शेवटी स्वतःचा स्वार्थ आणि सुरक्षितता प्रथम ठेवली. कर्ण वैयक्तिक फायद्याची कोणतीही चिंता न करता दुर्योधनाच्या बाजूने उभा राहिला होता, परंतु शेवटी कुरुक्षेत्राच्या भयानक रणांगणावर त्याला पूर्णपणे एकटेच लढावे लागले. हे शाश्वत सत्याचा पुरावा आहे की जेव्हा आपण कोणत्याही स्वार्थी हेतूशिवाय एखाद्याला मदत करण्याचा संकल्प करतो, तेव्हा आपण सर्वांनी समान निष्ठावान आणि प्रामाणिक राहण्याची अपेक्षा करू नये. ही केवळ द्वापर काळातील कथा नाही, आजच्या आधुनिक वातावरणातही आपण सतत हे दृश्य पाहतो. कल्पना करा की एखादी व्यक्ती आपल्या मित्राला शक्य तितक्या सर्व प्रकारे मदत करते, त्याला पैसे उधार देते आणि त्याच्या कठीण काळात ढाल म्हणून त्याच्या पाठीशी उभी राहते. तो त्याच्या प्रत्येक वैयक्तिक समस्येचा विचार करतो आणि ती सोडवण्यासाठी प्रचंड प्रयत्न करतो. पण जेव्हा तोच मित्र जीवनाच्या शिडीवर चढतो आणि यशस्वी होतो, तेव्हा त्या जुन्या मदतनीसाचे कौतुक करण्याऐवजी तो त्याला पूर्णपणे विसरून जातो आणि त्याच्यापासून स्वतःला दूर करतो. ही परिस्थिती आजच्या काळात खूप सामान्य झाली आहे आणि ती चांगल्या लोकांच्या संयम, श्रद्धा आणि चारित्र्याची अंतिम परीक्षा आहे.
गीतेच्या दिव्य शिकवणींद्वारे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला शिकवले की आपण केवळ आपल्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, त्या कृतींच्या परिणामांच्या अपेक्षांपासून पूर्णपणे मुक्त असले पाहिजे. जेव्हा आपण निस्वार्थपणे वागतो, तेव्हा ते आपल्या स्वतःच्या उदात्त आणि उच्च चारित्र्याचे प्रमाण असते, दुसऱ्या व्यक्तीच्या वर्तनाचे प्रतिबिंब नसते. जर कोणी कृतघ्नता दाखवतो, अपमान करतो किंवा आपल्याशी अन्याय्य वागतो, तर ते त्यांच्या स्वतःच्या संकुचित वृत्तीचे आणि त्यांच्या स्वतःच्या नीच कृतींचे परिणाम आहे. ते आपल्या चांगुलपणाचे किंवा आपल्या व्यक्तिमत्वाचे अपयश नाही. पण येथे एक सूक्ष्म आणि महत्त्वाचा मुद्दा समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अपेक्षेशिवाय मदत करणे आणि स्वतःला वारंवार दुखापत होऊ देणे या दोन पूर्णपणे भिन्न गोष्टी आहेत. भगवान श्रीकृष्णांचा दृष्टिकोन असा आहे की एक शहाणा आणि विवेकी व्यक्ती तो आहे जो इतरांचे कल्याण करताना स्वतःच्या कल्याणाची, सन्मानाची आणि स्वाभिमानाची देखील पूर्ण काळजी घेतो. याचा सखोल अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमचे मौल्यवान जीवन सतत आणि वारंवार अशा लोकांना मदत करण्यात घालवत असाल ज्यांना तुमची अजिबात किंमत नाही, तर ते तुमच्या स्वतःच्या शहाणपणाचा अभाव असू शकते, कारण जीवनात संतुलन राखणे आवश्यक आहे. म्हणून जर एखाद्या महान व्यक्तीला त्याच्या दानाच्या बदल्यात विश्वासघात किंवा अवमान मिळाला, तर त्याने कधीही असे विचार करू नये की त्याचे चांगुलपणा निष्फळ किंवा वाया गेले आहे. श्रीकृष्णांनी स्पष्टपणे घोषित केले की जो व्यक्ती खऱ्या मनाने, शुद्ध हेतूने आणि निस्वार्थ भावनेने कार्य करतो, त्याचे पुण्य कधीही वाया जात नाही. हे जग त्याला फसवू शकते, परंतु त्याच्या आत्म्याची शांती आणि त्याने जमा केलेले सद्गुण कधीही नष्ट होत नाहीत. ही खरी आध्यात्मिक समज आहे, जी महान लोकांना जगातील दुःखांपासून वाचवू शकते आणि त्यांना स्थिर ठेवू शकते. श्रीकृष्ण म्हणतात की जे अत्यंत कोमल, दयाळू आणि भावनिक असतात, ते जगातील दुःख खूप खोलवर अनुभवतात. लक्षात ठेवा, ही संवेदनशीलता ही कमकुवतपणा किंवा दुर्बलता नाही, तर एक दैवी गुण आहे. तिला तुमच्यावर दबून जाऊ देऊ नका आणि तोडू नका, तर त्याचे आंतरिक शक्ती आणि करुणेत रूपांतर करा. संवेदनशील लोक सृष्टीला खूप वेगळ्या, सूक्ष्म आणि सुंदर दृष्टिकोनातून पाहतात. ते प्रत्येक लहानसहान तपशील, इतरांचे वर्तन आणि प्रत्येक परिस्थिती त्यांच्या आत्म्यात खोलवर जाणवतात. सामान्य आणि व्यावहारिक लोक एखाद्या अप्रिय घटनेकडे दुर्लक्ष करतात आणि पुढे जातात, तर संवेदनशील लोक ती त्यांच्या हृदयात खोलवर साठवून ठेवतात, ज्यामुळे त्यांना सतत वेदना आणि मानसिक त्रास होतो. हे एका साध्या उदाहरणाने समजून घेऊया. समजा दोन मित्र आहेत, एक अत्यंत भावनिक आणि दुसरा पूर्णपणे व्यावहारिक. जर तिसरा माणूस त्यांच्यावर कठोर टीका करत असेल, तर व्यावहारिक मित्र एका कानाने ते ऐकेल आणि दुसऱ्या कानाने ते सोडून देईल, त्यांना ते गांभीर्याने घेऊ नका असे सांगेल. तथापि भावनिक आणि संवेदनशील व्यक्ती त्या कठोर शब्दांना खोलवर अनुभवेल, ते त्यांच्या हृदयात जपेल आणि कदाचित अनेक दिवस मानसिकरित्या अस्वस्थ आणि त्रासलेले राहील. संवेदनशील व्यक्ती आणि सामान्य व्यक्तीमधील हा मूलभूत फरक आहे. महाभारताच्या महाकाव्याच्या युद्धादरम्यान अर्जुनाची मनस्थिती अशीच होती. कुरुक्षेत्राच्या भयंकर रणांगणावर उभा असताना जेव्हा त्याने स्वतःचे शिक्षक, वडील आणि कुटुंबातील सदस्य शत्रू म्हणून उभे असल्याचे पाहिले, तेव्हा त्याच्या कोमलतेने तो अस्वस्थ आणि गोंधळून गेला.
त्याच्या आत उसळलेल्या करुणेने आणि संवेदनशीलतेने त्याला त्याचे क्षत्रिय कर्तव्य टाळण्यास भाग पाडले. इतर योद्ध्यांसाठी ही लढाई फक्त एक लढाई होती, तर अर्जुनासाठी ती भावनांचा तीव्र संघर्ष बनली. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने दैवी ज्ञान दिले आणि त्याला इशारा दिला की जर संवेदनशीलता एखाद्याच्या धर्म आणि कर्तव्यात अडथळा बनली तर ती एक कमकुवतपणा मानली जाते. त्यांनी अर्जुनाला त्याच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्यास आणि उच्च आदर्शांसाठी धर्माचे पालन करण्यास शिकवले. आजही जे अतिसंवेदनशील आहेत ते किरकोळ गोष्टी मनावर घेतात, विनोदाचा अपमान म्हणून चुकीचा अर्थ लावतात आणि थोड्याशा किरकोळ गोष्टीने पूर्णपणे उद्ध्वस्त होतात. परंतु याचा अर्थ असा नाही की संवेदनशीलता ही एक वाईट गुण आहे. खरं तर ती एक मौल्यवान मानवी गुण आहे जी आपल्याला इतरांच्या अव्यक्त वेदना समजून घेण्याची अद्वितीय शक्ती देते. आपल्याला फक्त ती संतुलित करायला शिकण्याची आवश्यकता आहे. भगवान श्रीकृष्णाने आपल्याला आपल्या भावना स्थिर ठेवण्यास शिकवले. जर जग तुमच्या आदर्शांनुसार जगत नसेल तर त्याबद्दल दुःखी होऊ नका. इतरांचे कठोर शब्द तुमच्या नियंत्रणाबाहेर आहेत, परंतु त्यांच्यावरील तुमची प्रतिक्रिया पूर्णपणे तुमच्या नियंत्रणात आहे. या संवेदनशीलतेला जगाची सेवा करण्याच्या शक्तीमध्ये बदला. ती तुमच्या प्रगतीत अडथळा बनू देऊ नका. जे लोक आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवतात आणि आपल्या कर्तव्यांना प्राधान्य देतात तेच या जगात खरोखर यशस्वी आणि शांत असतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सत्याचा मार्ग अत्यंत कठीण आणि आव्हानात्मक आहे आणि तो धर्माचा खरा मार्ग आहे. जे लोक या मार्गावर स्थिरपणे चालतात त्यांना अनेक सामाजिक आणि वैयक्तिक अडथळ्यांना तोंड द्यावे लागते, परंतु सत्याचा नेहमीच शेवटी विजय होतो. एक प्रामाणिक व्यक्ती नेहमीच पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि शुद्ध हेतूने जगतो. तथापि धूर्त आणि संधीसाधू लोक या साधेपणा आणि सरळपणाला अक्षमता किंवा मूर्खपणा समजतात आणि सतत त्याच्या सभ्यतेचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. धर्मराज युधिष्ठिर हे एक अद्वितीय आणि अनुकरणीय उदाहरण आहे. ते सत्य आणि न्यायाचे प्रतीक होते, परंतु शकुनी आणि दुर्योधन त्याच्या प्रामाणिकपणा आणि सरळपणाचा फायदा घेऊन त्याला फसवणुकीच्या जाळ्यात अडकवतात. युधिष्ठिराला त्याच्या प्रामाणिकपणा आणि तत्वांची मोठी किंमत मोजावी लागली. त्याने सर्वस्व गमावले, परंतु शेवटी नीतिमत्ता आणि सत्याने कपट आणि कपटावर विजय मिळवला. आजच्या समाजातही जे लोक प्रामाणिकपणा आणि नैतिकतेने आपले जीवन जगतात त्यांना अनेकदा फसवले जाते आणि संघर्ष करावा लागतो. एक मित्र त्यांच्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घेतो आणि त्यांना आर्थिक नुकसान पोहोचवतो, तर एक नातेवाईक त्यांच्या सहनशीलतेला कमकुवतपणा समजतो आणि त्यांच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतो. ऑफिसमध्येही कष्टाळू व्यक्तींना अनेकदा धूर्त आणि दिखाऊ व्यक्तींना मिळणारे पद मिळत नाही. पण प्रश्न असा आहे की या कारणासाठी प्रामाणिकपणा सोडला पाहिजे का? श्रीकृष्णांचं उत्तर स्पष्ट आहे, कधीही नाही. सत्य आणि प्रामाणिकपणा अल्पावधीत वेदनादायक आणि कठीण वाटू शकतो, परंतु दीर्घकाळात ते खरा आदर, स्वाभिमान आणि शाश्वत यश आणतात. ज्याप्रमाणे शेतकरी आपल्या शेतात बियाणे पेरण्यासाठी आणि शेवटी भरपूर पीक घेण्यासाठी कडक उन्हात आणि मुसळधार पावसात टिकून राहतो, त्याचप्रमाणे सत्यवादी व्यक्तीला सुरुवातीला संघर्षाची आग सहन करावी लागते, परंतु त्यांच्या श्रमाचे फळ नेहमीच फायदेशीर असते. जे आज तुमच्या साधेपणाची थट्टा करतात, तुम्हाला मूर्ख मानतात, ते उद्या तुमच्या महानतेसमोर नतमस्तक होतील.
श्रीकृष्णाचा शेवटचा आणि अंतिम संदेश असा आहे की जे खरोखर प्रेम करतात, करुणा करतात आणि इतरांबद्दल करुणा दाखवतात, त्यांनी हे पूर्णपणे लक्षात ठेवले पाहिजे की प्रत्येकजण त्याचे शुद्ध हृदय आणि निस्वार्थ विचार सामायिक करणार नाही. जगात काही लोक केवळ स्वार्थासाठी आणि स्वतःच्या गरजांसाठी तुमच्याकडे येतील, पण त्यांचा उद्देश पूर्ण होताच ते दूर जातील. महाभारतातही आपण पाहिले की जोपर्यंत पांडवांकडे संपत्ती आणि सत्ता होती, तोपर्यंत असंख्य चाहते त्यांचे कौतुक करत होते, परंतु वनवासाच्या कठीण काळातही हेच लोक त्यांना विसरले. आजही लोक तुमच्यासोबत तोपर्यंतच राहतील, जोपर्यंत तुमच्याकडे त्यांना देण्यासाठी काही भौतिक किंवा भावनिक फायदा असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमचा मूलभूत चांगुलपणा आणि मानवी गुण सोडून द्यावेत. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला शिकवले की जगाच्या स्वार्था आणि ढोंगीपणासमोर त्याने आपली मौलिकता आणि नीतिमत्ता गमावू नये. तुमच्या चांगुलपणाला विवेक आणि बुद्धीशी जोडा आणि प्रत्येकावर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. जरी स्वार्थी लोक तुम्हाला सोडून गेले आणि तुम्ही एकटे राहिले, तरी लक्षात ठेवा की देव तुमचे प्रत्येक शुद्ध विचार आणि प्रत्येक चांगले कार्य पाहत आहे. तुमची सत्यता, तुमची दयाळूपणा आणि तुमची करुणा कधीही व्यर्थ जाणार नाही. ते एके दिवशी तुमच्या आयुष्यात खरे आध्यात्मिक संबंध आणि दैवी आशीर्वादांची देणगी आणतील. ही खरी समज आहे जी जीवनातील गुंतागुंतींमध्येही चांगल्या व्यक्तीला शांत आणि आनंदी ठेवू शकते. सत्य आणि पूर्ण प्रामाणिकपणाच्या मार्गावर चालणाऱ्यांसाठी हे जग कधीही सोपे नसते. बहुतेकदा शुद्ध आणि पापरहित विवेक असलेल्यांना सर्वात कठीण परीक्षेला सामोरे जावे लागते, कारण स्वार्थी लोक त्यांच्या दयाळूपणाला कमकुवतपणा समजण्याची गंभीर चूक करतात. या जगात ज्यांनी कधीही कोणाचेही नुकसान करण्याची इच्छा केली नाही, त्यांनाच जीवनातील सर्वात कठीण परीक्षांना तोंड द्यावे लागते. निष्ठा आणि परोपकाराचा हा मार्ग काट्यांनी भरलेला आहे, जिथे प्रत्येक पावलावर व्यक्तीच्या संयम आणि सहनशीलतेची परीक्षा घेतली जाते. फक्त इतरांच्या कल्याणाची काळजी घेणाऱ्या व्यक्तीची अगाध खोली प्रत्येकजण समजू शकत नाही. लोक अनेकदा त्यांच्या निर्दोषतेकडे दुर्लक्ष करतात आणि जेव्हा ते खरोखर त्यांची प्रशंसा करतात, तेव्हा खूप उशीर झालेला असतो. एका खऱ्या आणि महान व्यक्तीला आयुष्यात वारंवार अडचणी येतात, कारण त्यांचा आत्मा प्रेम आणि करुणेने भरलेला असतो. ते इतरांच्या चुकांना सहज माफ करतात, परंतु हे स्वार्थी जग याला असहाय्यता समजून अनावश्यक फायदा घेऊ लागते. काही व्यक्ती नेहमीच सर्वांना मदत करण्यास तयार असतात, परंतु विडंबना म्हणजे जेव्हा त्यांना स्वतःला आधाराची आवश्यकता असते, तेव्हा ते स्वतःला पूर्णपणे एकटे पडतात. जगातील सर्वात मोठी विडंबना ही आहे की जे सर्वांचा हात धरतात, त्यांना अनेकदा एकटे सोडले जाते. जे साधे आणि मनाने प्रामाणिक असतात, त्यांना त्यांच्या जीवनात असंख्य संघर्षांना तोंड द्यावे लागते, कारण आजच्या युगात कपट आणि फसवणूक प्रचलित आहे. त्यांचे हेतू गंगेसारखे शुद्ध असतात, परंतु जग त्यांना सतत आपल्या स्वार्थी साच्यात साचाबद्ध करण्याचा प्रयत्न करते. प्रामाणिक व्यक्तीचे जीवन कठीण असते, कारण ते खोटेपणा, कपट आणि धूर्तपणाशी तडजोड करू शकत नाहीत. त्यांची तत्त्वे अटल असतात आणि हीच दृढता त्यांना समाजात वारंवार संघर्ष करण्यास भाग पाडते. जे सौम्य मनाचे असतात, त्यांच्यात खोल भावना असतात. ते इतरांसाठी इतके त्याग करतात की ते स्वतःसाठी काहीही मागायलाही विसरतात. जेव्हा त्यांना हे समजते की त्यांच्या भावनांना कोणीही महत्त्व दिले नाही, तेव्हा वेळ निघून गेलेली असते.
जग नेहमीच अशा लोकांची परीक्षा घेते जे कधीही कोणाचे वाईट करू इच्छित नाहीत. त्यांच्या संयमाची आणि त्यांच्या अमर्याद प्रेमाची वारंवार परीक्षा घेतली जाते, परंतु शेवटी ते या जगात सर्वात बलवान म्हणून उदयास येतात. जे इतरांच्या आनंदासाठी स्वतःच्या भावनांचा त्याग करतात, त्यांना आयुष्यात सर्वात जास्त दुःख होते. ते त्यांचे दुःख कोणाशीही शेअर करू शकत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की त्यांच्या विवेकाची खोली कोणीही मोजू शकत नाही. या जगात ज्यांचे हृदय आरशासारखे स्पष्ट आहे, त्यांचे मार्ग जाणून बुजून कठीण केले जातात. पुन्हा उठण्याच्या त्यांच्या धैर्याची परीक्षा घेण्यासाठी त्यांना पुन्हा पुन्हा खाली आणण्याचे प्रयत्न केले जातात. ज्यांनी कधीही कोणाचे नुकसान करण्याचा हेतू ठेवला नाही, ते सर्वात जास्त फसवले जातात, कारण जगाचा स्वार्थ इतका खोल आहे की ते सर्वात निष्पापांनाही त्याच्या आगीत टाकण्यास मागेपुढे पाहत नाही. जे प्रामाणिकपणे इतरांचे कल्याण करतात, त्यांना अनेकदा जीवनात सर्वात खोल आघात सहन करावा लागतो. काळाच्या आघाताने त्यांचे कोमल आत्मे आतून तुटतात, तरीही ते इतरांसाठी ढाल बनतात. ते स्वतः कोसळतात, परंतु त्यांच्या प्रियजनांचे रक्षण करण्यासाठी नेहमीच खंबीर राहतात. जे आपले संपूर्ण आयुष्य एखाद्याला स्वतःचे बनवण्यासाठी समर्पित करतात, ते शेवटी स्वतःला एकटे पडतात. सर्वांना आनंदी ठेवण्याच्या प्रयत्नात ते त्यांची ओळख आणि त्यांचे हास्य देखील गमावतात. ज्या लोकांना सांसारिक चिंता सोडून फक्त सत्य आणि न्यायाचा मार्ग अवलंबावा लागतो, त्यांना असंख्य अडथळे येतात, परंतु हेच अडथळे त्यांना महान बनवतात. संवेदनशील हृदयाचे लोक सर्वात जास्त दुःख सहन करतात, कारण ते इतरांच्या सूक्ष्म भावना समजतात, परंतु त्यांचे स्वतःचे दुःख कोणीही समजत नाही. ज्यांना प्रत्येक चेहऱ्यावर हास्य पाहायचे असते, ते अनेकदा स्वतःचे हास्य गमावतात. जे प्रामाणिकपणाचा मार्ग अवलंबतात, ते कपट आणि फसवणुकीपासून मैल दूर राहतात. तरीही जग त्यांच्या साधेपणाची थट्टा करते, परंतु ते त्यांच्या मूल्यांशी तडजोड करत नाहीत, कारण त्यांच्यासाठी सत्याचा मार्ग हा सर्वात मोठा पुरस्कार आहे. जे लोक इतरांसाठी स्वतःचे बलिदान देतात, त्यांचे मूल्य त्यांच्या गेल्यानंतरच समजते. ते आपल्यासोबत असताना त्यांची त्यागाची भावना क्षुल्लक मानली जाते. जे त्यांच्या भावना दाबतात आणि हसतात, त्यांच्या आत एक वेदना असते जी कोणीही ऐकू इच्छित नाही. ते सर्वांचा आधार बनतात, परंतु त्यांच्या स्वतःच्या संकटात ते अनेकदा एकटे राहतात. प्रत्येक वादळ सहन करणाऱ्या झाडाची मुळे मजबूत असतात, परंतु लोकांना फक्त त्याच्या थंड सावलीचा फायदा होतो. त्याच्या मुळांचा संघर्ष कोणीही पाहत नाही. जेव्हा विश्वासाचे बंधन जपून ठेवणारे तुटतात, तेव्हा त्यांचे संपूर्ण जग बदलते. तरीही ते विश्वास ठेवणे कधीही थांबवत नाही, कारण त्यांच्यासाठी नातेसंबंध हे व्यवसाय नसून आत्म्याशी जोडलेले असतात. जे लोक प्रियजनांबद्दलच्या त्यांच्या इच्छांना दडपतात, ते स्वतःला कुठेतरी हरवून जातात. त्यांच्या शांततेतही एक दयनीय आक्रोश असतो, जो फक्त संवेदनशील मनच ऐकू शकते. जे इतरांच्या जखमा भरतात, ते स्वतःकडे दुर्लक्ष करतात. ते इतरांना दुखवू नये म्हणून त्यांचे दुःख वाटून घेत नाहीत. जे निस्वार्थीपणे जगतात, त्यांची वारंवार परीक्षा होते, तरीही ते त्यांचा स्वभाव बदलत नाहीत, कारण इतरांचे आनंद हेच त्यांचे खरे समाधान असते. जे प्रेम आणि श्रद्धेला समर्पित असतात, ते दुखापत झाल्यावरही तक्रार करत नाहीत, तर त्याऐवजी त्यांच्या जखमा हास्याच्या मागे लपवतात. शेवटी ज्यांच्याकडे एकटे चालण्याचे धाडस असते, ते सर्वात बलवान बनतात.
काळ प्रत्येक जखम भरून काढतो आणि प्रत्येक सत्य प्रकट करतो. आजचे दुःख उद्याची ताकद बनेल. चांगुलपणाचा मार्ग निश्चितच कठीण आहे, परंतु शेवटी तो मार्ग तुम्हाला देवाच्या जवळ आणि खऱ्या शांतीकडे घेऊन जातो. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असे माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओ मिळविण्यासाठी श्रीकृष्णवाणी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्रीकृष्ण तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नेहमी आनंदी ठेवो. जय श्रीकृष्ण.